ShivSena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, ShivSena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्यासोबत काम केलेले शिवसेनेचे सोलापूर जिल्हा सहसंपर्क प्रमुख पुरुषोत्तम बर्डे हे ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये नाराज असल्याचे दिसून येते, कारण त्यांच्या मुलाने केलेल्या पोस्टमुळे बर्डे हे उद्धव ठाकरेंची साथ सोडण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. सोलापूर महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती माजी जिल्हा संपर्क प्रमुख पुरुषोत्तम बर्डे भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार की उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये जाणार याची उत्सुकता आहे. मात्र बर्डे यांच्या चिरंजीवांची पोस्ट social मीडियावरती चांगलीच व्हायरल झाली आहे. पुरुषोत्तम बर्डे यांनी ShivSena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काम केले. बाळासाहेबांनी त्यांच्या सोलापूर जिल्हा प्रमुखाची जबाबदारी त्यांच्यावरती दिली होती. याशिवाय सोलापूर संदर्भात निर्णय घ्यायचे असेल तर बर्डे यांना वगळून कधीही निर्णय घेतला नाही. मात्र गेल्या काही वर्षांपासून बर्डे हे शिवसेनेत साईडला गेल्याचं जाणवत आहे. उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे पक्षप्रमुख झाल्यानंतर बर्डे हे ShivSena जिल्हा प्रमुख होते. मात्र पुढे ते शिवसेनेत बाजूला फेकले गेले. त्यांनी आदित्य ठाकरेंसोबतही काम केले. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत उभं राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यांना उद्धव ठाकरे यांनी सर्व प्रमुख नेमलं होतं, मात्र जिल्हा प्रमुखपदी गेल्यानं ते नाराज होते. पण त्यांनी आपली नाराजी कधीही बोलून दाखवली नाही. बर्डे हे नाराज असले तर त्याबाबत त्यांना कधीही त्यांनी जाहीर वाच्यताही केली नव्हती. मात्र त्यांच्या चिरंजीव समर्थ बर्डे यांच्या पोस्टमुळे सोलापूरच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडाले. त्यात बर्डे यांनी म्हटलंय की खेळ सांगून खेळायचा, पत्ता शेवटी उडायचा असतो, नियोजन आधी दाखवायचं नसतं, वेळ आल्यावर गाजावाजा असतो. विशेष म्हणजे या पोस्टमुळे बर्डे यांच्या फोटोमागे सोलापूर महापालिकेची इंद्रधनू ही इमारत दाखवण्यात आली आहे. त्यामुळे बर्डे हे महापालिका निवडणूक लढवणार हे आता स्पष्ट झालंय. या पोस्टमुळे बर्डे यांचं छायाचित्र असलं तरी उद्धव ठाकरे यांचा फोटो आणि मशाल चिन्हही गायब आहे. त्यामुळे बर्डे उद्धव ठाकरेंची साथ सोडणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.